राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
ज्या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळ्याच्या रूपानं स्मारक या ठिकाणी उभा राहत आहे, त्याचं अनावरण करण्यासाठी या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते व सामाजिक न्याय या विभागाचे मंत्री आदरणीय संजयजी शिरसाट साहेब यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख पाहुणे म्हणून शंभूराज देसाई साहेब, प्रकाश आंबेडकर साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात आवर्जून महत्त्वाची उपस्थिती आणि प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब तथा जयाबाई हे आणि आंबेडकरवादी विचाराचं परिवर्तन चक्र संपूर्ण देशभर फिरवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरातील वारसदार अण्णासाहेब बनसोडे साहेबही त्या दिवशी येणार आहे. तालुक्यातून सध्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब, माजी आमदार दीपकआबा साळुंके पाटील आणि मी व्यक्तिशः स्वतः या कार्यक्रमाला सर्वांना आम्ही निमंत्रित करतो. आम्ही तिघं एकजुटीनं हा कार्यक्रम तमाम सांगोला तालुक्यातील जनतेला नम्रतेची विनंती आणि आवाहन करतो की या कार्यक्रमाला आवर्जून सांगोला तालुक्यातील सर्व जनतेने सांगोल्यात यावं आणि पुढील पिढीला विचाराचा दीपस्तंभ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्मारकाच्या पुतळ्याच्या रूपानं उभा राहणार तो सोहळा सोन्याचा दिवस आहे. सर्वांनी या सोहळ्याचा मनभरून आनंद घ्यावा म्हणून मी सर्वांना पुन्हा एकदा निमंत्रित करतो.